हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत पालकाचे भजी, म्हणजेच पालक या भाजीचे भजी म्हणजेच पालक भजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्ही बघताय ना रेसिपी, बघत राहा. सर्वप्रथम येथे मी बाजारातून आणलेला पालक घेतलेला आहे आणि तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. तुम्ही बघतच असाल. पालकाला पाण्यामध्ये घालून त्याला स्वच्छ करून धुवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे येथे मी पालकाला धुवून घेतलेले आहे. स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घेतलेले आहे. आता पुढे आपल्याला एका भांड्यामध्ये बेसन घ्यायचे आहे. साधारण एक कप बेसन घ्यायचे आहे आणि त्यामध्ये एक चमचा हळद घालायची आहे. हळद घालून झाल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट घालायचा आहे, तोही एक चमचा घ्यायचा आहे. लाल तिखट एक चमचा. त्यानंतर आपल्याला यामध्ये धने जिरे पावडरसुद्धा घालायची आहे. तुम्ही एक चमचा किंवा तुमच्या आवडीनुसार धने जिरे पावडरसुद्धा घालू शकता. नंतर यामध्ये एक चमचा मीठ घालायचे आहे आणि ओवासुद्धा घालायचा आहे. तुम्ही बघतच असाल. त्यानंतर यामध्ये एक किंवा दोन चमचे तांदुळाचे पीठ घालाय घ्यायचे आहे आणि ते सुद्धा ह्या पिठामध्ये घालायचे आहे. नंतर या सर्व जिन्नस घेऊन त्यांना एकत्र करायचे आहे. त्यांना एकत्र करून एकजीव करायचे आहे. तुम्ही बघतच असाल. अशा प्रकारे त्यांना एकजीव करून त्यामध्ये पाणी घालायचे आहे. साधारण एक कप तरी पाणी तुम्ही घालायचे आहे. नंतर हे पीठ असे झाले पाहिजे. त्यांना चांगले एकजीव करून एकत्रित करून पीठ असे होते. तुम्ही बघतच असाल. असे सरसरीत पीठ झाले पाहिजे. यामध्ये थोडेफार पाणी घालून पिठाला अशा प्रकारे करायचे आहे. मिश्रण असे झाले पाहिजे. आता येथे आपण स्वच्छ धुतलेला, पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला पालक घेतलेला आहे आणि सरसरीत पीठ केलेलं आहे, ते म्हणजे बेसनचा घोळ घेतलेला आहे. असे सरसरीत पीठ झाले पाहिजे. स्वच्छ पालक आणि बेसनचे पीठ घेऊन आपण आता यांना तेलामध्ये घाल तळण्यासाठी घालणार आहोत. त्यासाठी मी एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये तेल घेतलेले आहे गरम करायला. येथे मी पालक घेऊन ते बेसनाच्या घोळमध्ये घालून पालकाला व्यवस्थित बेसन लावून दोन्ही बाजूने लावून त्याला आपण तळण्यासाठी तेलामध्ये घालणार आहोत. गॅस आपण जरा कमी जास्त करूनच ठेवावा.
अशा प्रकारे पालक तेलामध्ये घालून झाल्यानंतर त्याला अशा प्रकारे तळायचे आहे. त्याला दोन्ही बाजूने चांगले तळायचे आहे. तुम्ही बघू शकता. अशा या पालकांच्या भजीला दोन्ही बाजूने चांगले तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता पालक पालकाचे भजी असे कुरकुरीत आणि फुगलेले झालेले आहे. अशा प्रकारे तांदळाच्या पिठामुळे हे पालक कुरकुरीत होतात, पालकाचे भजी कुरकुरीत होतात. त्यामुळे तांदळाचे पीठ यामध्ये आवर्जून घालावे. येथे पालक चांगले कुरकुरीत तळून निघालेले आहेत. अशा प्रकारे पालकांचे भजी आपल्याला बनवायचे आहेत. यामध्ये फक्त पालक आणि बेसनाचा घोळ हे दोनच जिन्नस येथे मेन सोर्स आहेत. अशा प्रकारे येथे पालकाचे कुरकुरीत आणि गरम गरम असे भजी तयार आहेत. तुम्ही बघू शकता. तुम्ही पण असे कुरकुरीत पालकाचे भजी बनवा, खा आणि मस्त राहा. अशी ही रेसिपी आवडली असेल, पालकाच्या भजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye.